श्री स्वामी समर्थ. समर्था रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. डब्यासाठी काय बनवावी भाजी काही सुचत नव्हतं, म्हणून मी काल सकाळी मटकी भिजायला घातली होती. एक वाटी घातली की आम्हाला तिघांना सहज पुरते. सुकी मटकीची भाजी बनवलेली आहे मी एकदम सोप्या पद्धतीने. सकाळी भिजत घातली, संध्याकाळी त्यामधील पाणी ओतून काढलं आणि स्वच्छ धुवून कोरडी अशी मोड यायला ठेवून दिलेली होती. असे छान असे मोड आलेले आहेत. मटकीला मोड कसे आणायचे याचा व्हिडिओ माझ्या यूट्यूब चॅनेलला आहे, तुम्ही नक्की पहा. चला, मी मटकीची भाजी कशी बनवली ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगते. चमचमीत अशी मटकीची भाजी बनवून आपल्याकडे तयार आहे. त्यासाठी मी गॅस चालू केला. गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई नॉर्मल गरम झाली की आपण लो फ्लेम करणार आहोत, एकदम कमी करणार आहोत. त्यामध्ये आपण तेल घालायचं आहे. 2 चमचे मी तेल घातलेलं आहे. जास्त तेलकट आणि तिखट खायचं नाही आहे, म्हणून लिमिटमध्ये आपण तेलाचा वापर आणि मसाल्याचा वापर करणार आहोत. त्यानंतर तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा जिरी, अर्धा चमची मोहरी टाकलेली आहे. मोहरी छान तडतडली की त्यानंतर त्यामध्ये 1 चमचा लसूण घालायचा आहे पेस्ट. त्यानंतर कढीपत्ता आणि हिरवी मिरची घालायची चिरलेली. नंतर बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे आणि छान असं लो फ्लेमवरती परतवून घ्यायचं आहे. कांदा असा छान परतवून घ्यायचा आहे. कांदा परतवून झाल्यानंतर एक मीडियम साईजचा बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे आणि सतत परतवत राहायचं आहे. अजिबात करपू द्यायचं नाही. कांदा आणि टोमॅटोची छान अशी बारीक पेस्ट होण्यासाठी आपण त्यामध्ये 1 चमचा मीठ घातलेला आहे आणि असं छान असं परतवत राहायचं आहे. आता आपण यामध्ये मसाले घालणार आहोत. 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद आणि 1 चमचा कांदा लसूण मसाला घातलेला आहे आणि असं छान परतवून घेतलेला आहे. हे पहा, मटकीला छान असे मोड आलेले आहेत. मोड आलेली मटकी आरोग्यासाठी खूप चांगली असते. केस तसेच नख यासाठी कडधान्ये मोड आलेलीच खावीत. हे बघा, छान अशी मटकी आपली परतवून घ्यायची आहे. आता येल्लो कलर दिसायला लागलेला आहे. हळदीचा आणि मसाल्यांचा छान असा त्याला कलर आलेला आहे. यामध्ये आपण कोमट पाणी घालणार आहोत किंवा गरम केलेलं पाणी घालणार आहोत. थंड पाण्याचा मी वापर अजिबात भाज्यांसाठी करत नाही. थंड पाण्याचा वापर जर केला तर भाज्यांची चव बिघडते. पाणी घातल्यानंतर आपण त्यावरती झाकण ठेवून वाफ काढून घेणार आहोत 15 मिनिट. 15 मिनिटांनंतर आपली मटकीची भाजी तयार आहे. सुकी मटकी आपली तयार झालेली आहे. आपण टिफिनसाठी वापरू शकतो. तसेच बाहेर कुठे फिरायला जायचं असेल तर ही भाजी एकदम उपयोगी आहे. तर तुम्ही ही नक्की ट्राय करून पहा. माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझा व्हिडिओ लास्टपर्यंत पाहिल्यासाठी तुमचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अक्कलकोट श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त समर्थ.